नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज एक मोठं खळबळजनक रहस्य मी उघड करणार आहे व त्याचे नेमके कारण काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, विषय हा आहे की चंद्रपाडा ग्रामपंचायतीने अनधिकृत बांधकामांना घरपट्ट्या दिल्या, विदाऊट स्टॅम्प दिल्या, प्रत्येकाकडून 12,500 रुपये घेण्यात आले, जवळपास 800 घरपट्ट्या देण्यात आल्या. त्याचप्रमाणे ह्या घरपट्ट्या देण्यामागचे खरे कारण ग्रामपंचायत चंद्रपाडा यांच्यातील उपसरपंच व सरपंच यांच्याकडे विचारणा केली असता मला कळले आहे. त्यावेळी सरपंच साहेब व उपसरपंचही उपस्थित होते. ह्याचे घरपट्ट्या देण्याचे मुख्य कारण आहे की अनधिकृत बांधकामांना तोडण्यासंदर्भात ग्रामपंचायतीने भरपूर प्रयत्न केले, पण हे अनधिकृत बांधकाम यावर पालिकेने कोणतीही दखल घेतली नाही, दखल कार्य केले नाही. म्हणून चंद्रपाडा ग्रामपंचायतीने ठरवले, हे जे कोणी अनधिकृत बांधकाम करणारे आहेत यांच्यावर कारवाई होत नाही. त्यांनी केलेल्या बांधकामामध्ये परराज्यातील असंख्य नागरिक कायमस्वरूपी वास्तव्यास आले आहेत. मग यांनी केलेला कचरा घाण हा चंद्रपाडा ग्रामपंचायतीने का बरं फुकट उचलावा? दुसरं, हे अनधिकृत घरामध्ये राहणाऱ्यांना फुकट पाणी का बरं द्यावं? ह्या अनधिकृत घरांमध्ये राहणाऱ्यांना फुकट दिवाबत्ती सोय का द्यावी? या अनधिकृत घरांमध्ये राहणाऱ्यांना दळणवळणासाठी फुकट रस्ते का बरं द्यावे? या अनधिकृत घरांमध्ये राहणाऱ्यांना फुकट पाणी का बरं द्यावं? त्यामुळे अनधिकृत बांधकामातील घरांना घरपट्ट्या देण्याचा निर्णय ग्रामपंचायत चंद्रपाडाने घेतला. पण हा विषय जर चंद्रपाडा ग्रामपंचायत तुम्ही वास्तविकपणे ग्रामसभेत मांडायला हवा होता, पण तुम्ही खुलासा केला याबद्दल मी तुमचे आभारी आहे, धन्यवाद. पण चंद्रपाडा ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच यांचे हेही म्हणणे आहे की जर ह्या घरपट्ट्या दिल्या तरी कायमस्वरूपी आश्रय दिलेला नाही. त्यांच्याकडून कायदेशीरपणे हमीपत्र लिहून घेतले आहे की जेणेकरून ह्या अनधिकृत घरांवर उद्या तोडक कारवाई झाली तरी त्याला ग्रामपंचायत चंद्रपाडा जबाबदार राहणार नाही. त्याचप्रमाणे वाढत्या नागरिकांचा बोजा माझ्या चंद्रपाडा ग्रामपंचायतवर पडत आहे, पडत असला तरी हे तितकेच खरे आहे. परराज्यातून येणाऱ्या परप्रांतीयांचा बोजा ग्रामपंचायत चंद्रपाडावर पडत आहे आणि त्याचप्रमाणे येथील राजकीय नेते लोक त्यांना वोटिंग कार्ड, राशन कार्ड, राजकीय पदं देण्यात फार उत्सुकता दाखवत आहेत. मी म्हणतो, का तुम्हाला माझे गावकरी ग्रामस्थ दिसत नाही का? माझा थेट सवाल आहे येथील लोकल राजकीय नेत्यांसाठी, का तुम्ही परप्रांतीयांना एवढे जवळ करताय की तुम्हाला की ते तुमच्या वाट्यातील नोकऱ्या घेतात, तुमच्या वाट्यातील उद्योगधंदे घेतात, तुमच्या वाट्यातील पाणी व इतर सुखसोयी घेतात, वापरतात. मी राजकीय लोकल नेत्यांना हेच सांगू इच्छितो की तुम्ही ज्यांना मतांसाठी जवळ केलं आहे तेच लोक तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत.
निवडणुकीत तुम्हाला तुमची जागा दाखवणार. तुम्ही राजकीय लोकल नेते माझ्या गावकऱ्यांवर, ग्रामस्थांवर अतिशय अन्याय केला आहे. अरे, जे परप्रांतीय स्वतःचे घरदार सोडून, स्वतःचे राज्य सोडून आमच्या महाराष्ट्रातील चंद्रपाडा ग्रामपंचायत हद्दीतील मांडवी विभाग 205 आणि 206 येथे अनधिकृतरित्या वास्तव्य करण्यास आले आहे, ते तुम्हाला किती आणि कितपत साथ देणार? जे त्यांच्या राज्याचे झाले नाही ते महाराष्ट्र राज्याचे कसे बरे होतील? नाही ना. त्यांना महाराष्ट्रातील भूमिपुत्रांविषयी आपुलकी मुळात नाहीच आहे मुळी. त्यांना त्यांना जेथे जातील तिथे हातपाय जोडायची सवय आहे. नंतर हेच गोड बोलून हातपाय जोडणारे परप्रांतीय आपल्यालाच हातपाय जोडायला भाग पाडतात. हे काय मात्र तुमच्या उघड्या डोळ्यांना पाहू शकत नाही तुम्ही? दिसत नाही तुम्हाला? महाराष्ट्र राज्यात त्यांना वोटिंगचा अधिकार दिला कोणी? हे तिथे उत्तर प्रदेश, बिहार, केरळ, हरियाणा, पंजाब येथील राज्यात वोटिंग करणार. मग हेच लोक माझ्या महाराष्ट्र राज्यात सुद्धा वोटिंग करणार. मग माझ्या महाराष्ट्रातील राजकारणातील माझ्या भूमिपुत्रांचा काय? ते काय तुमच्या बाजूने वोटिंग करणार आहेत का असे वाटते तुम्हाला? उगाच परक्यांना जागा देऊन रात्र जागायची सवय पडली आहे तुम्हाला. मात्र आपल्यावर येते हे लक्षात ठेवा. ज्याला हे समजलं त्याला सर्व काही समजलं. त्याप्रमाणे महत्त्वाचा मुद्दा, जर चंद्रपाडा ग्रामपंचायत यांनी अनधिकृत घरपट्ट्यांचे पैसे घेतले आहेत तर त्यांनी मान्यही केले आहे. मग हे खरोखरच अधिकृत घरात राहतात त्यांना घरोघरी नळ देण्याचे कार्य या पैशातून झाले पाहिजे आणि तेही ताबडतोब. कारण हे जे अनधिकृत घरपट्ट्यांचे पैसे तुम्ही घेतले आहेत आता ते अधिकृत घरांसाठी वापरण्यात यावे. कारण अधिकृत घरांमध्ये राहतात ते वयस्कर झाले आहेत, आजारी असतात, त्यांच्यामुळे त्यांना बाहेरून पाणी भरणं शक्य होत नाही. त्यामुळे त्यांना ताबडतोब घरोघरी नळ देण्याची मागणी मी ग्रामपंचायत चंद्रपाडा यांच्याकडे करीत आहे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीने सर्व कर वसूल करण्यात यावे अशी विनंती मी व मागणी ग्रामपंचायत चंद्रपाडा यांच्याकडे मी करीत आहे. यामध्ये प्रामुख्याने बाजार कर, दिवाबत्ती कर, दळणवळण कर, रस्ता साफसफाई कर, केर कचरा साफसफाई कर असे अनेक कर ग्रामपंचायत चंद्रपाडा यांनी कधीच वसूल केले नव्हते, ते त्यांनी वसूल करावे अशी मागणी मी त्यांना करीत आहे. पण हा पैसा सर्वपणे गोळा करून चंद्रपाडा ग्रामपंचायतींनी बँक खात्यात जमा करावा व त्याचा योग्य तो वापर आपल्या गावकरी व ग्रामस्थ यांच्यासाठी झाला पाहिजे, माझ्या भूमिपुत्रांसाठी झाला पाहिजे. आपण ग्रामस्थांना अडीअडचणीला ग्रामपंचायत चंद्रपाडा तर्फे कर्ज तसेच अडीअडचणीला उपयोगी पडू शकतो हे त्यांनी दाखवून द्या.
पण या सवलती फक्त भूमिपुत्रांनाच द्या, माझ्या आगरी कोळी आदिवासी बांधवांना द्या. आपण आपला ग्रामपंचायतीला अतिशय चांगल्या प्रकारे व आदर्श गाव म्हणून नावारूपाला आणू शकतो. हे तुम्हाला योग्य वाटते? हो, मला योग्य वाटते. तर या सुधारणा या पैशातून करा, अशी मी चंद्रपाडा ग्रामपंचायत यांना विनंती करत आहे. त्याचप्रमाणे या सर्वांमध्ये माझ्या चंद्रपाडा ग्रामपंचायतीचे नाव खूप खराब झाले आहे. माझ्या उघड्या डोळ्यांना मी हे पाहू शकत नाही, म्हणून हा व्हिडिओ मी काढत आहे. आपण आपल्या चंद्रपाडा ग्रामपंचायतीला आदर्श ग्रामपंचायत बनवूया, कारण प्रामाणिकपणे काम करणारे सदस्यसुद्धा या ग्रामपंचायतमध्ये आहेत, चंद्रपाडा ग्रामपंचायतमध्ये आहेत. आपला सर्वांचा लाडका सचिन सुभाष राणे जुचंद्र. धन्यवाद. चंद्रपाडा ग्रामपंचायतला आदर्श ग्रामपंचायत बनवण्यासाठी उचललेलं हे पहिलं पाऊल. धन्यवाद.